शनिशिंगणापूर अॅप घोटाळ्यात रोज नवनवीन माहिती समोर येत आहे. हा घोटाळा दिसतोय तेवढा सोपा नक्कीच नाही. संस्थांचे काही कर्मचारी, काही विश्वस्त, काही पुजारी व काही मास्टरमाइंड तरुण यात सहभागी आहेत. बनावट ॲप, बनावट पावत्या, बनावट VIP दर्शन, बनावट QR code असं हे सगळंच गोलमाल प्रकरण आहे. स्थानिक आमदार विठ्ठल लंघे यांच्या मते हा घोटाळा 500 कोटींचा आहे, तर भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या मते हा घोटाळा काही हजार कोटींचा आहे. स्थानिकांनीही हा घोटाळा शेकडो कोटींचा असल्याचा दावा केलाय. आता या प्रकरणाची एक एक कडी सुटायला सुरुवात झाली आहे. बुधवारी नगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी शनैश्वर देवस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांच्या खात्यात 1 कोटींपेक्षा जास्त रक्कम जमा झाल्याची माहिती दिली. परंतु फक्त 1 कोटींवर हे प्रकरण थांबेल का? सगळं खरं खरं बाहेर येईल का? देवस्थान कर्मचाऱ्यांच्या हत्येचा योग्य तपास होईल का? हे सगळे प्रश्न या निमित्ताने पडू लागले आहेत. नेमकं काय झालंय याविषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. स्थानिक आमदार विठ्ठल लंघे यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडत शनिशिंगणापूर देवस्थानचा बनावट ॲप घोटाळा उघडकीस आणला. आमदार लंघे यांच्या आरोपानुसार विश्वस्त कर्मचारी व पुजाऱ्यांनी बनावट ॲप तयार केले. जगभरातील लाखो भाविकांकडून पूजेसाठी देणग्या स्वीकारल्या. एक दोन नाही तर असे तब्बल 16 बनावट ॲप तयार करण्यात आल्याची तक्रार होती. आमदार लंघे यांच्या मते हा तब्बल 100 कोटींचा घोटाळा होता. त्यानंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांनीही या घोटाळ्यावर लक्षवेधी मांडली. त्यांच्या मते हा 500 कोटींहून अधिकचा घोटाळा आहे. या लक्षवेधीची उत्तरे देताना गृहमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चांगलेच आक्रमक दिसले. देवाच्या नावावर घोटाळे करणाऱ्यांना सोडणार नाही असे त्यांनी ठणकावून सांगितले. त्यानंतर लगेचच विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात आले. विश्वस्तांच्या अपसंपदेची चौकशी करण्याची घोषणाही त्यांनी केली. या घोटाळ्याचे संपूर्ण रॅकेट तपासले जाईल अशी घोषणा त्यांनी केली. शनिशिंगणापूरच्या संचालनासाठी पंढरपूर शिर्डीच्या धर्तीवर शासकीय समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. धर्मदायचे अधिकारी त्यानंतर रडारवर आले. या सगळ्या मुद्द्यात दोन प्रकरणे आहेत. एक आहे बोगस कर्मचारी भरती, देवस्थान भ्रष्टाचार, तर दुसरा आहे बनावट ॲप घोटाळा. विश्वस्तांची चौकशी सध्या मुंबईत सुरू आहे, तर बनावट ॲप प्रकरणाचा तपास हा नगरचे पोलीस करत आहेत. या चौकशी दरम्यान देवस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी आत्महत्या केली. या आत्महत्येबाबतही उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. नितीन शेटे यांना अद्याप कुठल्याही चौकशीसाठी बोलवण्यात आले नसल्याचे नगर पोलिसांचे म्हणणे आहे. त्यामुळे चौकशीच्या दबावाखाली त्यांनी आत्महत्या केली असे म्हणता येणार नाही. तर दुसरीकडे या आत्महत्येबाबत कुटुंबियांनी शंका उपस्थित केली आहे. ही आत्महत्या नसून नितीन शेटे यांचा राजकीय बळी दिल्याचा आरोप काहींनी केला होता. नितीन शेटे यांच्या फोन कॉल्सचा CDR काढावा व CBI चौकशी करावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. कर्मचारी आत्महत्या प्रकरण चर्चेत आले असतानाच बुधवारी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची बनावट ॲप घोटाळ्याच्या तपासातील एक महत्त्वाची अपडेट प्रसार माध्यमांना दिली. या प्रकरणात दोन देवस्थान कर्मचाऱ्यांच्या खात्यात तब्बल 1 कोटींहून अधिक रक्कम जमा झाल्याचे उघड झाले आहे. वेगवेगळ्या ॲप कंपन्यांनी थोड्या थोड्या रकमेच्या स्वरूपात कधी 1 लाख, कधी 2 लाख, कधी 50,000 अशा प्रकारे ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात वळवली आहे.
सध्या पोलिसांकडून या दोन कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू आहे, परंतु त्यांची नावे सांगण्यास पोलिसांनी नकार दिला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. देवस्थानच्या नावाचा गैरवापर करून कोट्यवधींचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा संशय आहे. याआधी सायबर विभागाच्या चौकशीनंतर शनिशिंगणापूर पोलीस ठाण्यात पूजा परिसेवा .com, Navgrah Mandir .com, online Prasad .com, Hariom app आणि e-puja.com या 5 बनावट ॲप्सवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र तपासात आणखीन बनावट ॲप उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एक मुद्दा आहे तो म्हणजे हे प्रकरण फक्त 1 कोटीपर्यंत मर्यादित आहे का? तर नक्कीच नाही. पोलिसांनी फक्त एकच कडी उघड केली. फक्त 2 कर्मचाऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम सापडली. आता तपास जसजसा पुढे जाईल तसतसा कुणाला किती वाटा मिळाला हे समजेल. परंतु पुजाऱ्यांना रोख स्वरूपात आलेल्या रकमेचा तपास कसा होईल हाही प्रश्न आहे. या प्रकरणात जेवढे संशयित आहेत तेवढ्यांची बदललेली लाईफस्टाईल सगळं काही सांगून जाते. देवस्थानचे पुजारी व त्यांची मुले कित्येक लाखांच्या गाड्या वापरतात, वर्षातून कित्येकदा विमान प्रवास करतात. शनी महाराजांचा 1.25 लाख जप करतो, हनुमानाचा 11 लाख जप करतो, साडेसाती निवारण करावं लागतं, शनीचा कोप कमी करावा लागेल असं कित्येक फंडे वापरून लाखो रुपयांची पूजा गळ्यात मारणाऱ्या या पुजाऱ्यांवर शनी महाराज वक्रदृष्टी कधी फिरवणार असा सवाल शनी भक्तातून विचारला जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.